नमस्कार, मी सरला, सरलाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण ओल्या मुगाच्या शेंगाची सोल्याची भाजी बघणार आहोत. तर श्रावण भाद्रपद महिन्यामध्ये मुगाच्या शेंगा अवेलेबल असतात. ॲक्च्युली ह्या शेंगा सीजनेबल आहे, ह्या महिन्यातच त्या मिळतात, त्यामुळं आपण याचा फायदा घ्यायला हवा किंवा याची भाजी किंवा भाजून कच्च्या वगैरे खायलाच हवं. याच्यामध्ये खूप सारे व्हिटॅमिन्स असतात. अर्थातच मुगाच्या शेंगामध्ये दाण्यामध्ये खूप सारे व्हिटॅमिन्स असतात, त्यामुळं आपण त्याची सोल्याची भाजी करणार आहोत. तर ह्या अशा पद्धतीने मी सगळ्या शेंगा अशा सोलून घेतलेल्या आहे. आणि हे बघा, मी सर्व दाणे असे सोलून घेतले. त्यासाठी मी घेतलेलं साहित्य बघू शकता तुम्ही. खूप सरळ सोप्या पद्धतीने आपण ही भाजी करणार आहोत. जिरे घेतलेले आहे, लसूण आलं घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर घेतलेली आहे. मुगाच्या शेंगाच्या सोल्याची भाजी थोडी ही चटकदारच व्हायला हवी, तेव्हा टेस्ट लागते तिची. काहीतरी नवीन भाजी म्हणून खूप छान लागते. तर आपल्याला हे सोले, हे दाणे आता आपल्याला असं तव्यावर चांगले भाजून घ्यायचे आहे. चांगले म्हणजे तेल वगैरे टाकून बिलकुल नाही भाजायचे, फक्त त्याची चांगली वाफ निघेपर्यंत त्याला आपण असं वाफवून घ्यायचं. त्यातला कच्चेसरपणा किंवा उग्रटपणा असा त्याचा कमी होतो, त्यामुळं त्याला अशा पद्धतीने आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपले सोले आता वाफून झालेले आहे आणि हे आपण आता काढून घेऊ. थोडं थंड करायला ठेवू, तोपर्यंत आपण जे हिरव्या मिरच्या वगैरे चटणीचं तिखट काढलेलं होतं ते आपण मिक्सरला पाणी न घालता आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. बिलकुल पाणी घालून बारीक पेस्ट करायची याची गरजच नाही, एकदम जाडसर असं आपल्याला हे तिखट वाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे जाडसर तिखट आपण वाटून घेतलेलं आहे, चटणी वाटून घेतलेली आहे. आणि याला लाल मिरची पावडर टाकायची गरज नाही आहे, टेस्ट लागत नाही. आता हे दाणे आपले थंडे झालेले आहे सोले थोडे, तर आपण याला पण पाणी न घालता याला असं जाडसरच प्लस मोडवरच काढून घ्यायचं आहे. बिलकुल बारीक करायचं नाही, कारण त्याची चव जाती. हे बघा, जाडसरच ठेवायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपण चटणी आणि मुगाच्या शेंगाचे सोले पण आपण असं जाडसर मिक्सरला काढून घेतलेले आहे. आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 2 चमचे असं तेल टाकलेलं आहे. 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं टाकते त्याच्यात. जिरं मोहरी चांगली तडतडून द्यायची. जिरं मोहरी तडतडली की आपण चांगली तडतडून द्यायची. हिरव्या मुगाच्या शेंगा आता सध्या श्रावणामध्ये कुठं पण अवेलेबल असतात मार्केटला किंवा गावाकडनं आल्या तर तुम्ही नक्कीच घ्या आणि याची भाजी करा. गावाकडे अशा पद्धतीने भाजी खूप खूप वेळा करतात, कारण हिरव्या मुगाच्या दाण्यामध्ये खूप सारे व्हिटॅमिन्स असतात. आपण मुगाची डाळ तर खातोच, पण ओल्या शेंगाचे दाणे पण खायचे. आणि मी एक कांदा कट करून घेतला होता, तो कांदा अशा पद्धतीने चांगला आता त्याला ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हा असेल तर टोमॅटो तुम्ही करू शकता, टाकू शकता, नसेल तर हरकत नाही. तर याला हिरव्या मुगाच्या दाण्याची चटणी, शेंगाच्या दाण्याची चटणीही म्हणू शकता किंवा सोल्याची भाजीही म्हणू शकतात. गावाकडं अशा पद्धतीने जोपर्यंत हिरव्या शेंगा आहे तोपर्यंत बऱ्याच वेळा ही भाजी केली जातात. ह्या भाजी करण्याचं एकमेव कारण की नुसत्या शेंगा इतक्या खाल्ल्या जात नाही, त्यामुळं काहीतरी चेंज म्हणून मुगाची भाजी करतात, ओल्या मुगाची. आणि याची भाजी खायला खूप पौष्टिक असते. यामध्ये मी 1 चमचा हळद टाकलेली आहे, 1 चमचा धने पावडर टाकलेला आहे आणि हळद धने पावडर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे कांद्यासोबत. कांदा चांगला ब्राउनिश कलर येईपर्यंत आपल्याला ठेवायचा आहे. कांदा आता चांगला ब्राउनिश कलर आला. आपण जे जाडसर चटणीचं वाटण वाटलं होतं ते वाटण आता याच्यात टाकायचं आणि वाटण चांगलं परतून घ्यायचं, कारण आपण हा मसाला कच्चाच काढला होता मिक्सरला, त्यामुळं आता याचं चांगलं परतू परतू घ्यायचं, याचा कच्चेसरपणा पूर्ण गेला पाहिजे. आणि अशा पद्धतीने हा मसाला आणि कांदा चांगला परतून घ्यायचा. खूप सोपी आणि फास्ट होणारी अशी रेसिपी आहे. विशेष म्हणजे पावसाळ्यामध्ये ह्या शेंगा अवेलेबल असतात श्रावण भाद्रपदमध्ये, तर हे करायलाच पाहिजे दाण्याची सोल्याची भाजी. आता आपण जे दाणे आता आपण याच्यात टाकणार आहोत ओल्या शेंगाचे ते दाणे, आणि आता ते पण चांगले याच्यात एकजीव करून घ्यायचे, चांगले परतू परतू घ्यायचं. हे इतकी टेस्टी लागते ही भाजी खायला, खूप झकास लागते, तोंडाची चव वाढवणारी भाजी आहे ही. नक्कीच तुम्ही ही भाजी ह्याच महिन्यात किंवा पुढच्या महिन्यात शेंगा अवेलेबल असतात पोळ्यापर्यंत, तर तुम्ही नक्कीच आणा आणि अशी भाजी करून बघा. काय होतं की यामधले जे प्रोटीन, व्हिटॅमिन सी आपल्या बॉडीसाठी आवश्यक असतात ते ह्या भाज्यामधून आपल्याला मिळतात. कारण आपल्याला मुगाची डाळ किती आयुर्वेदिक आहे, त्याच्यामध्ये किती व्हिटॅमिन्स आहे हे माहिती आहे, प्रोटीन आहे. पण जर हे ओल्या शेंगाची भाजी खाल्ली तर याच्यात अजून जास्त प्रोटीन आपल्याला मिळतं. त्यामुळं अशी भाजी पावसाळ्यामध्ये एकदा दोनदा तीनदा तरी जेव्हा अवेलेबल होईल शेंगा तेव्हा खायचीच आणि चवीला पण खूप छान लागते. त्यामुळं अशा पद्धतीने करायची किंवा याच्यात पातळ आमटीही केली जाते ह्या भाजीची. तुम्ही दोन्ही पद्धतीने केले जातात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून मी थोडं पाणी टाकलं, जास्त पाणी टाकायचं नाही किंवा त्याला शिजवायची बिलकुल गरज भासत नाही, कारण ऑलरेडीच आपण त्याला तव्यावर गरम करून घेतलेलं आहे. वाफल्यामुळं ती शिजल्या गेले, त्यातला कच्चासरपणा पूर्णतः दूर झालेला आहे. त्यामुळे याला शिजवायची किंवा पाणी टाकून शिजवायची बिलकुल गरज भासत नाही. अशा पद्धतीनेच याला हे करून घ्यायचं आहे, थोडं पाणी टाकून.
त्याला सारखं हलवत राहायचं, खाली नाही लागलं पाहिजे आणि कोरडं तर झालंच पाहिजे, कारण ही भाजी सोल्याची कोरडी छान लागते आणि आमटी पण छान लागते. तर अशा पद्धतीने याला सगळं बाजूला असं मिक्स करीत राहायचं, खाली न लागावं म्हणून. इतकी चविष्ट चवदार भाजी लागते, प्रोटीनयुक्त भाजी आहे, कॅल्शियम व्हिटॅमिनमध्ये भरपूर प्रमाणात असते याच्यात. त्यामुळं अशा शेंगा तुम्ही भेटल्या की लगेच याची भाजी वगैरे करा किंवा कच्च्याही शेंगा तुम्ही खाऊ शकता, हरकत नाही. जर कोणाला कच्च्या शेंगा आवडत नाही तर त्यांनी अशी भाजी करून खायची त्याची, पण ह्या शेंगा किंवा ही भाजी खाल्ल्या गेली पाहिजे ह्या दिवसामध्ये. तर ही बघा आपली भाजी आता पूर्ण कोरडी होत आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि कोरडीच होऊ द्यायची तिला, बिलकुल अशी ओलसर ठेवायची नाही. ही भाजी तुम्ही डब्यासाठी किंवा प्रवासातही नेऊ शकता, बिलकुल त्रासदायक नाही. आता आपण याच्यात वरून कोथिंबीर ॲड करणार आहोत, थोडी थोडी कोथिंबीर टाकली आणि परत याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. चपाती भाकरीसोबत ही भाजी खायला टेस्टी लागते, हेल्दी लागते, मुलांनाही आवडणारी भाजी आहे ही. चवीला एकदम जबरदस्त लागते. तोंडाची जर चव गेली असेल तर नक्कीच अशी भाजी करून बघा, तुमच्या तोंडाला नक्कीच चव येईल आणि याचा आपल्या शरीरासाठी दुप्पट असा फायदा आहे. आणि याच्यात मी आता कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि चांगलं याला मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. आणि आपली भाजी बनवून आता तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आपण भाजी प्लेटीमध्ये काढून घेऊ. तर ही भाजी तुम्ही डब्यासाठी, प्रवासासाठीही नेऊ शकता, कारण बिलकुल खराब होत नाही. पावसाळ्यामध्ये शेतामध्ये रानमेव्यात वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या भेटतात, आंबाड्याची भाजी किंवा शेंगा भेटतात. तर ह्या आपण ह्या दिवसातच भेटतात त्या, तर आणायला नक्की पाहिजे. याचा खरंच शरीरासाठी खूप जास्त प्रमाणात फायदा आहे. आणि अशी भाजी तुम्ही नक्कीच घरच्या घरी करून बघा. सुकी भाजी किंवा तुम्हाला आमटी करायची असेल पातळ तरी पण चालतं, खायला एकदम जबरदस्त लागते. तुम्ही याच्यासोबत सलाद घेऊ शकता. तर हे बघा, मी ही भाजी, जवसाची चटणी, पोळ्या आणि काकडी, इतकी जबरदस्त पौष्टिक अशी थाळी बनलेली आहे आपली.